सन मराठीवरील लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी यातील सुजितची खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण, चला तर पाहूया. होणार सून मी या घरची यातील पिंट्या घराघरात प्रसिद्ध झाला. जान्हवीचा भाऊ म्हणून तो अतिशय लोकप्रिय झाला. आता नवी जन्मेन मी मधील सुजित म्हणून त्याने प्रेक्षकांसमोर आपली छाप सोडली. रोहनच्या पत्नीचं नाव आहे स्नेहल देशमुख. स्नेहल मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत आहे. स्नेहल आणि रोहन लग्नाआधी जवळपास चौदा वर्षापासून एकमेकांना ओळखत होते. शेवटी मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन खूप जास्त गाजावाजा न करता घरातील सदस्यांच्या साक्षीने ते दोघे विवाहबंधनात अडकले. रोहनने आपलं लग्न फार धूमधडाक्यात केलं नाही. त्याचं कारणही तसंच आहे. त्याच्या मते मोठं लग्न केलं तर लग्नाच्या खास दिवशी आपण आपल्या खास व्यक्तीसोबत तो दिवस पाहिजे तसा एन्जॉय करू शकत नाही, त्यांना वेळ देऊ शकत. त्यामुळेच दोघांनी फक्त कुटुंबियांच्या साक्षीनेच आपली विवाह गाठ बांधली. काही दिवसानंतरच रोहनच्या पत्नीला ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं. या कठीण परिस्थितीत दोघांनी खचून न जाता खंबीरपणे सामोरे गेले. स्नेहल म्हणते, एकदम सरप्राईज म्हणून हा आजार उभा ठाकला, परंतु सासर आणि माहेर दोघांनी खूप जास्त आधार दिला. आता स्ने स्नेहल एकदम ठणठणीत असून दोघेही एकदम आनंदी जीवन जगत आहे. रोहन नेहमीच आपल्या पत्नीसोबतचे फोटो चाहत्यांसोबत शेअर करत असतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.